नमस्कार. पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वीतील बुध्दिमत्ता चाचणी या विषयातील आकलन या घटकातील इंग्रजी अक्षरमाला या उपघटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. आकलन विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या विविध क्षमतांचं मापन करण्यासाठी बुध्दिमत्ता चाचणी घेतली जाते. आपल्या ज्ञानेंद्रियांच्या मदतीने परिसरातून घेतलेल्या अनुभवांचं आपल्या मेंदूद्वारे स्वतःच्या शब्दात केले जाणारं विश्लेषण म्हणजे आकलन होय. आकलनामध्ये सूचनापालन व मजकूर, भाषाज्ञान, इंग्रजी अक्षरमाला या घटकांवर प्रश्न विचारले जातात. आकलन म्हणजे वाचलेला मजकूर समजून घेणे व त्याचं विश्लेषण करून स्वतःला व इतरांना समजावून देण्याची क्षमता प्राप्त करणे होय. इंग्रजी अक्षरमाला. इंग्रजी अक्षरमालेत इंग्रजी मुळाक्षरांचे A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y असे 5-5 गट करून त्यांना अनुक्रमांक दिले जातात. सुरुवातीपासूनचे अनुक्रमांक एपासून 1ने सुरू होतात, तर शेवटून दिले जाणारे अनुक्रमांक वायला 1 क्रमांक देऊन लिहिले जातात. उजवीकडून ठराविक क्रमांकाचे अक्षर, डावीकडून ठराविक क्रमांकाचे अक्षर व त्यापासून तयार होणारे अर्थपूर्ण शब्द शोधणे, अक्षरांना मूळ संख्यांचे अनुक्रमांक देऊन प्रश्न विचारणे, अक्षरांच्या अनुक्रमांकाची बेरीज गुणाकार करणे अशा क्रिया कराव्या लागतात. या उपघटकावरील प्रश्न सोडवताना अक्षरमालिकेतील अक्षरांची 5-5 अक्षरांचे गट करून अक्षरमालिकेची पट्टी क्रमांकासहित तयार केल्यास ती न पाहता अक्षरांचे क्रमांक लक्षात ठेवण्याचा सराव केल्यास प्रश्न सोडवणे कमीत कमी वेळेत शक्य होते. अक्षरमालेची पट्टी या ठिकाणी दाखवलेली आहे. जर अक्षरमाला दिलेली असेल तर या पद्धतीने 5-5चे गट करून यावरचे प्रश्न सोडवता येतात. अक्षरांचे डावीकडून क्रमांक दिल्यास एसाठी 1, बीसाठी 2, सीसाठी 3, 4, डीसाठी 4, ईसाठी 5, याचप्रमाणे यूसाठी 21, व्हीसाठी 22, डब्ल्यूसाठी 23, एक्ससाठी 24 आणि वायसाठी 25 क्रमांक दिला जाईल. या उलट अक्षरांचे उजवीकडून क्रमांक देताना वायसाठी 1, एक्ससाठी 2, डब्ल्यूसाठी 3, व्हीसाठी 4, यूसाठी 5 आणि ईसाठी 21, डीसाठी 22, सीसाठी 23, बीसाठी 24 आणि एसाठी 25 क्रमांक अनुक्रमांक दिले जातात. अशा पद्धतीने ही अक्षरमालेची पट्टी जर आपण लक्षात ठेवली तर यावरचे प्रश्न सोडवणं कमीत कमी वेळेत शक्य होतं.
या अक्षरमालेत 25 अक्षरे डावीकडून किंवा उजवीकडून मोजून प्रत्येक अक्षराचा क्रमांक कितवा तो शोधून प्रश्नाचं उत्तर देता येतं. उदाहरणार्थ ईचा सुरुवातीपासून 5वा क्रमांक आहे व शेवटून 25 उणे 5 बरोबर 20वा क्रमांक येईल. दुसरं, दोन अक्षरांच्या मध्यभागी येणारे अक्षर म्हणजे त्या दोन अक्षरांचे क्रमांक मिळून त्याच्या निम्मे केल्यावर येणाऱ्या संख्येइतक्या क्रमांकाचे अक्षर. उदाहरणार्थ डी व आर यांच्या मध्यभागी येणारे अक्षर शोधताना डीचा क्रमांक 4 व आरचा क्रमांक 18 यांची बेरीज 22 व त्याच्या निम्मे 11 व 11व्या क्रमांकावर येणारा अक्षर म्हणजे के, म्हणून के हे त्याचं उत्तर असेल. एखाद्या प्रश्नात संबंधित अक्षरापासून असा उल्लेख असल्यास मोजताना त्या अक्षराचा क्रमांक 1 धरावा. उदाहरणार्थ पी पासून तिसरा क्रमांक असलेले अक्षर P Q R, R हे अक्षर येईल. दिलेल्या प्रश्नात एखाद्या अक्षराच्या डावीकडे किंवा उजवीकडे अशा शब्दात विचारले असेल तर त्या बाजूला पुढील किंवा मागील अक्षराचा क्रमांक 1 धरावा. उदाहरणार्थ ईच्या उजवीकडे 9व्या क्रमांकावरील अक्षर कोणते असा प्रश्न असल्यास एफला 1 क्रमांक देऊन 9व्या क्रमांकावर एन हे अक्षर येईल. विचारलेल्या प्रश्नात दोन अक्षरांच्या दरम्यान असा उल्लेख असल्यास ती दोन अक्षरे वगळून त्यांच्यामध्ये असणारी सर्व अक्षरे ग्राह्य धरावीत. उदाहरणार्थ आय व ओ यांच्या दरम्यान येणारा अक्षर शोधायचे असल्यास जे, के, एल, एम, एन ही अक्षरं येतात व यांचा विचार केला तर मध्यभागी एल हे अक्षर येतं, म्हणून आय आणि ओ यांच्या दरम्यान असणारं अक्षर म्हणजे एल असेल. एखाद्या प्रश्नात एका अक्षरापासून दुसऱ्या अक्षरापर्यंत असे शब्द वापरल्यास ती दोन अक्षरे धरून मधली सर्व अक्षरे मोजावी. उदाहरणार्थ के पासून टी पर्यंत मोजताना ही दोन्ही अक्षरे मोजावी लागतील. अशा रीतीने इंग्रजी अक्षरमाला या घटकावरील प्रश्न सोडवताना वरील संदर्भाचा विचार केल्यास आपल्याला यावरचे प्रश्न कमीत कमी वेळेत सोडवणे शक्य होईल.